हाय नमस्कार, welcome to Honeypriya's Khazana. Honeypriya खजानामध्ये आज आपण आवळ्याचा भात तयार करून घेणार आहोत. घरामध्ये ज्याप्रमाणे आवळा लोणचं, आवळा चटणी बनते त्याचप्रमाणे आज आपण आवळ्यापासून भात तयार करून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओची सुरुवात करूया. आवळ्याचा भात बनवण्यासाठी इथे मी एक ग्लासपर्यंत तांदूळ घेतली आहे. यामध्ये पुरेसे पाणी घालून दोन ते तीनदा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. तांदूळ धुतल्यानंतर एक ग्लास तांदूळसाठी इथे मी थोडंसं कमी दोन ग्लासपर्यंत पाणी वापरत आहे. तर तुम्ही इथे बघू शकता दुसरा ग्लास हा पाण्याचा इथे कमी आहे. तर पाणी घातल्यानंतर यामध्ये एक चम्मच तेल घालायचं आहे आणि थोडंसं यामध्ये मीठ घालूया. आता आपल्याला याला भात शिजवून घ्यायचा आहे. भात हे एकदम मोकळा आपल्याला असं शिजवून घ्यायचा आहे. तर इथे भात तयार झालेला आहे. तर चमचेने एकदा मिक्स करून घ्यायचा आहे जेणेकरून भात हे एकदम थंड होणार. तर तुम्ही इथे बघू शकता एकदम मोकळा असा भात तयार झालेला आहे. भात हे थंड होईपर्यंत दुसरीकडे इथे मी सहा आवडे घेतली आहे. आवडा हे छान आपण धुवून घेतलेला आहे. तर इथे आपण आवड्याला कट करून घेणार आहोत. तर चाकूच्या मदतीने अशा प्रकारे पीसेस तयार करून घ्यायचा आहे. तर अशाच पद्धतीने बाकीचे उरलेले सगळे आवडे आपल्याला कापून कट करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने पीसेस तयार करून घेतल्यानंतर हे आपण मिक्सरला लावून घेणार आहोत. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये हे घालायचं आहे आणि यामध्ये पाव चम्मच हळद आणि थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता हे मिक्सीला लावून काढून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. तर तुम्ही ते बघू शकता छान असं पेस्ट तयार झालेलं आहे. तर अशा प्रकारे मिक्सरला लावून घेतल्यानंतर हे बाजूला ठेवून देऊ. दुसरीकडे एका भांड्यामध्ये अर्धा चम्मच धने आणि एक चम्मच इथे मी पांढरे तीळ वापरत आहे. तर इथे धने आणि तीळ हे थोडंसं लाईट असं आपण इथे परतून घेणार आहोत, थोडंसं भाजून घेणार आहोत. थोडंसं कलर चेंज होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. या ठिकाणी गॅसचा फ्लेम हे आपल्याला कमी ठेवायचा आहे. आता हे सुद्धा आपण मिक्सरमधून लावून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आपल्याला इथे पावडर तयार करून घ्यायचं आहे. परत त्याच भांड्यामध्ये दोन चम्मचपर्यंत तेल घालायचं आहे. तेल गरम झाल्यावर इथे मी एक चम्मच चणा डाळ, एक चम्मच उडीद डाळ आणि पाव चम्मचपर्यंत मोहरी घालत आहे. हे डाळ इथे थोडंसं लालसर होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. डाळ हे थोडंसं लालसर झाल्यानंतर यामध्ये दोन ते तीन चम्मचपर्यंत शेंगदाणे घालायचं आहे. सोबतच यामध्ये तीन ते चार हिरवी मिरच्या आणि चार ते पाच लाल मिरच्या अशा प्रकारे कट करून यामध्ये घालायचं आहे. इथे मी दहा ते बारा कढीपत्त्याचे पानं घालत आहे. सगळे हे छान असं तेलामधून परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये एक इंचपर्यंत आले किसून घालायचं आहे, ज्यामुळे आवळा भाताला छान असं चव येतो. आता हे सगळे थोड्या वेळापर्यंत छान असं परतून घ्यायचं आहे.
तर तुम्ही इथे बघू शकता शेंगदाणे आणि मिरच्या छान असं आपण इथे परतून घेतलेला आहे. आता यानंतर आपण सुरुवातीला जे आवळा मिक्सरमधून काढून घेतलेला होता ते यामध्ये घालायचं आहे. तर इथे आवळा पेस्टला खूप जास्त वेळा आपल्याला इथे फ्राय करून घ्यायचा नाही आहे, फक्त एखादा मिनिटापर्यंत फ्राय करून घेऊया. आता यामध्ये आपण जे भात सुरुवातीला थंड करण्यासाठी ठेवले होते ते यामध्ये घालायचं आहे. आता शेवटी यामध्ये धने आणि तिळाचं पावडर आणि चवीनुसार मीठ घालूया. आता इथे हे सगळं छान असं चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून हे सगळं एकसारखं मिक्स होऊन जाणार. तर या ठिकाणी गॅसचा फ्लेम हे कमी करायचा आहे आणि कमी गॅसवरती भाताला दोन मिनिटापर्यंत छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि शेवटी यामध्ये बारीक चिरलेला कोथिंबीर घालूया. तर तुम्ही इथे बघू शकता मस्त आणि टेस्टी असं आवळ्याचा भात इथे बनवून तयार झालेला आहे. तर आता हे भात तुम्ही गरमागरम इथे सर्व करून घेऊ शकता. जर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.